सायकलचा आविष्कार कोणत्या देशात झाला होता? Japan, Britain, Germany, Bharat. तर या प्रश्नाचे उत्तर कोणाला येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे मित्रांनो जर्मनी. पुढचा प्रश्न, असा कोणता देश आहे त्या देशात एकही गाय नाही? चीन, सीरिया, जपान, अमेरिका. तर या प्रश्नाचे कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करा तुम्ही कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सिरिया. कोणत्या देशात भीक मागितल्यावर जेलमध्ये जावे लागते? रूस, कांगो, भारत, जपान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, शरीराचा कोणता अवयव मेल्यानंतर पण वाढत राहतो? केस, नखे, हाडे, पाय. तर कोणाला उत्तर याचं येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये पटापट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नखे. जास्त कॉफी पिल्याने कोणते आजार होते? ताप, कावीळ, कॅन्सर, किडनी. तर या प्रश्नाचे उत्तर बघूयात आपण. तर याचे उत्तर आहे कॅन्सर. पुढचा प्रश्न, लिटी चोखा सुरुवात कोणत्या राज्यात झाली? बिहार, ओडिसा, आसाम, महाराष्ट्र. तर कोणाला याचे उत्तर येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न, हत्ती कोणत्या रंगाला बघितल्यावर वेडा होतो? भगवा, लाल, हिरवा, पिवळा. तर याचे सुद्धा उत्तर कोणाला येत असेल, माहिती असेल तर टाईप करू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पिवळा. पुढचा प्रश्न, जगात सर्वात चांगले जेवण कोणत्या देशात मिळते? Bharat, Italy, Germany, Britain.
तर बघूयात उत्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे इटली. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाखाली झोपल्यावर माणूस मरूही शकतो? नीम, आंबा, पपई, पेरू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नीम. पुढचा प्रश्न, भारताची राजधानी कोणती आहे? मुंबई, दिल्ली, चेन्नई, केरळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात मोठे हॉस्पिटल कोणत्या राज्यात आहे? दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान. तर बघूया त्या प्रश्नाचे उत्तर. तर उत्तर आहे मित्रांनो गुजरात. पुढचा प्रश्न, घरामध्ये काय टाकल्याने साप पळून जातो? मीठ, हळद, साखर, फिनेल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे फिनेल. पुढचा प्रश्न, फुलपाखराचे आयुष्य किती दिवसाचे असते? पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवस, दहा दिवस. तर कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंधरा दिवस. पुढचा प्रश्न, गांधीजींच्या पत्नीचे नाव काय होते? सोनिया, कस्तुरबा, हरमन, इंदिरा.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे कस्तुरबा गांधी. पुढचा प्रश्न, कोणा कोणता जीव आपल्या पायाने चव घेतो? खेकडा, बेडूक, मधमाशी, फुलपाखड. तर कोणाला येत असेल उत्तर तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे फुलपाखड. पुढचा प्रश्न, समुद्राचा राजा कोणाला म्हटले जाते? मगर, शार्क, खेकडा, कासव. तर कोणाला माहिती असेल तर टाईप करा कमेंटमध्ये उत्तर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो कासव. पुढचा प्रश्न, गोल्डन टेम्पल कोणत्या देश शहरात आहे? दिल्ली, मुंबई, जयपूर, अमृतसर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमृतसर. पुढचा प्रश्न, भारतात फाशी कोणत्या रशीने दिले जाते? रेशीम रशी, मनिला रशी, नायलॉन रशी, जूट रशी. तर या प्रश्नाचे कोणाला उत्तर एक येत असेल, एक अंदाज येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो मनिला रशी. फ्रीजचे पाणी पिल्याने कोणते आजार होते? शुगर, ताप, कावीळ, कब्ज. तर या प्रश्नाचे उत्तर बघूयात आपण. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कब्ज. शेवटचा प्रश्न, मसाल्याचा राजा कोणाला म्हटले जाते? काळी मिरी, धनिया, वेलची, मिरची. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की टाईप करायचं आहे. त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.